Hello friends, मी रोहन कासारे, कासारे किचन अँड ट्रॅव्हल्समध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. तर आज माझा भाऊ, चुलत भाऊ अक्षय मोरे याची ठासणी आहे गावामध्ये आणि आम्ही नटून थटून चाललो त्याच्या ठासणीला. तर कुठे जाऊ नका आणि आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत. ये से चीज. नुसते अशीच करते. Vivek Shinde and vlogs.
विश्वाला शांतीचा मार्ग देणारे महाकारुण्य तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतभूषण भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत कबीर, महात्मा ज्योतिबा फुले, महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, माता सावित्री, माता भीमाई, माता जिजाऊ यांच्या विचारांना व यांच्या प्रतिमेला त्रिवार अभिवादन करून आज उपस्थित असलेले बहुजन पंचायत समिती शाखा क्रमांक 29 श्रावस्ती बौद्ध विकास सेवा संघ खैरे शेलटोली, तसेच आलेले आमचे मित्रपक्ष भारतीय बौद्ध महासभा शाखा क्रमांक 5 कापडे, तसेच सिद्धार्थनगर कापडे भावकी. बंधूनो, आपल्याला तर सविस्तर आता माहिती मिळालीच आहे. तर या कार्यक्रमासाठी आपल्याला आपल्या धम्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे एक अध्यक्षाची निवड करायची आहे आणि ती अध्यक्ष म्हणजे आमच्या बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 29चे अध्यक्ष आयुष्यमान किशोर पांडुरंग जाधव या कार्यक्रमाचे अध्यक्ष राहतील असं मी त्यांना सूचित करीत आहे.
जय भीम. विश्वाला शांतीचा मध्यममार्ग दाखवणारे विश्ववंदनीय तथागत महाकाय सुमेध गौतम बुद्ध, दलित मुक्ती संग्रामाचे प्रवर्तक महामानव बोधिसत्व, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या त्रिवार विचारांना पंचांग प्रणाम. आज या ठिकाणी सिद्धार्थनगर कापडेकर भावकी त्याच पद्धतीने शाखा क्रमांक 5 या संपूर्ण शाखेचे अधिक पदाधिकाऱ्यांचे इथे हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
अक्षय भरत मोरे, 10वी, नोकरी, 29, गाव सिद्धार्थनगर, पोस्ट कापडे बुद्रुक, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड. होय. हो आहे. नाही, चौकशी नाही. हो, येईल. हो, आहे. जय भीम सर्वांना.
जय भीम मंडळी, मी आपणास भावकीची ओळख देत आहे. आमचा पत्ता मुक्काम सिद्धार्थनगर, पोस्ट कापडे बुद्रुक, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड. आमचे भावकीचे अध्यक्ष RKG More या ठिकाणी उपस्थित आहेत. उपाध्यक्ष पंकज अरुण मोहिते या ठिकाणी उपस्थित आहेत. सचिव तुकाराम रामचंद्र मोरे, मी स्वतः या ठिकाणी उपस्थित आहे. जय भीम. सहसचिव साहिल सुरेश मोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. खजिनदार संदीप नामदेव मोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. संदेशवाहक साकेत राजेंद्र मोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. उपखजिनदार साहिल रोहित मोरे काही कारणास्तव उपस्थित राहिले नाही तरी दिलगिरी व्यक्त करतो. आमच्या मुंबई भावकीचे ज्येष्ठ मार्गदर्शक RDG More या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या भावकीचे माजी अध्यक्ष ग्रामीण कमिटी लक्ष्मण तुकाराम मोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. शंकर दगडू मोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. लक्ष्मणजी गाडगे या ठिकाणी उपस्थित आहेत. किसन सखाराम मोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. अरुण बाबू मोहिते या ठिकाणी उपस्थित आहेत. सुरेश दगडू मोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. मंगेश आनंदा मोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. राजू मोहिते या ठिकाणी उपस्थित आहेत. भागुराम लक्ष्मण मोरे, मुंबई कमिटी माजी खजिनदार या ठिकाणी उपस्थित आहेत. सुरेश जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत. अशोक मोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. गणपत दादू मोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. सतीश जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत. रियाज धामणकर, मुस्तफा धामणकर, संजयजी सलागरे, सचिन विठ्ठल मोरे तसेच रवींद्र विठ्ठल मोरे, संदीप मोहिते या ठिकाणी उपस्थित आहेत. मुलाचे चुलते समीर विठ्ठल मोरे, मुंबई कमिटी माजी अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. संतोष विठ्ठल मोरे, मुलाचे चुलते या ठिकाणी उपस्थित आहेत.
स्मिता संतोष मोरे मुलाची चुलती या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रभावती गोपाल मोरे मुलाची आजी या ठिकाणी उपस्थित आहेत. दिलीप गोपाल मोरे ग्रामीण कमिटी माजी सचिव या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रणित प्रकाश मोहिते या ठिकाणी उपस्थित आहेत. अलका विजय जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत. विजय जाधव मुलाचे मामा या ठिकाणी उपस्थित आहेत. सुप्रिया साळवी मुलाची आत्या या ठिकाणी उपस्थित आहेत. सोनल जाधव मुलाची बहीण या ठिकाणी उपस्थित आहेत. अक्षय सुहास जाधव मुलाचे मेवणे या ठिकाणी उपस्थित आहेत. राहुल जाधव मुलाचे चुलते या ठिकाणी उपस्थित आहेत.
सविनय जय भीम. जगतवंदनीय जगद्गुरु महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, 18 प्रकार धडपकड जातींना स्वराज्य स्थापन करणारे स्वराज्याचे पहिले छत्रपती राजश्री छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे पहिले जनक राजश्री शाहू महाराज, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई या सर्व स्त्रियांना, महापुरुषांना पंचांग प्रणाम.
काळीज, तालुका महाड, जिल्हा रायगड असा या पत्ता आहे. या शाखेचे अध्यक्ष आयुष्यमान किशोर पांडुरंग जाधव हे उपस्थित आहेत. शाखेचे उपाध्यक्ष आयुष्यमान सचिन तुषार जाधव हे काही कारणास्तव उपस्थित राहू शकले नाही. त्यांच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करतो. तसेच शाखेचे सचिव आयुष्यमान संदीप गोपाल तांबे, मी स्वतः उपस्थित आहे. जय भीम.
जवळजवळ आता कार्यक्रम सार्थ झालेलाच आहे. तरी मी कापरेकर भावकीच्या वतीनं खेळटोली भावकीला अशी विनंती करतो की याच बैठकीवरती आम्हा सिद्धार्थनगर भावकीला मुलीचं नाव द्यावं असे मी त्यांना विनंती करतो.
नाव देण्याचा जो काय प्रकार आहे, घर मालकाच्या वतीने अध्यक्ष या नात्याने मी त्या जे पाहुणे मंडळी आलेले आहेत त्यांना कापरेकर भावकी त्यांना उद्देशून नाव देत आहे. स्वप्नाली कृष्णा जाधव असं मुलीचं नाव आहे. ते आपल्याकडे नाही असल्यामुळे देत आहे.
विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध या देशाचा सातबारा ज्यांच्या नावावरती आहे आणि बौद्ध धर्माचे दुसऱ्यांदा बौद्ध धर्माची स्थापना केली, नवे विश्वामध्ये फैलवला ते सम्राट अशोक, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीमाई फुले आदी सर्वच महामानवांना प्रथम नतमस्तक होऊन आजच्या या शुभप्रसंगी उपस्थित असलेल्या चारी संघटना आणि घरमालकांच्या वतीनं उपस्थित सर्वच आपतेष्ट गणगोत्र, त्याचप्रमाणे आमच्या पोलादपूर तालुक्याचे भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष आयुष्यमान संतोष मोरे, RK More, Sameer More, Santosh More आणि सर्वच बहुसंख्य गणपत दादा असे बरेच लोक आलेले आहेत. या सर्वांनाच मी सन्मानित करून बंधूंनो, आमच्या भावकीचे खऱ्या अर्थानं भावकीला उपकृत केलं किंवा पुरस्कृत केलं अशा आमच्या भावकीचे दिवंगत सदस्य आमच्या भरत विठोबा मोरे, भरत विठ्ठल मोरे, त्याचप्रमाणे कमल भरत मोरे यांचे चिरंजीव अक्षय, त्याचप्रमाणे आमच्या भावकीचे मुंबईचे धडाडीचे कार्यकर्ते संतोष विठ्ठल मोरे, त्याचप्रमाणे आमच्या मुंबई भावकीचे माजी अध्यक्ष समीर विठ्ठल मोरे, त्याचप्रमाणे आमच्या गावचे कार्यकर्ते दिलीप मोरे यांचे पुतणे अक्षय यांच्यासाठी आम्ही भावकीसह आणि धार्मिक संघटनेसह इथं आलो. मी प्रथम शेलटोली भावकी, त्याचप्रमाणे पंचायत शाखा क्रमांक 29 यांचा मी प्रथम अशासाठी आभार मानतो किंवा त्यांचा मनोगत व्यक्त करतो. त्यांनी इथं आल्यानंतर कोणत्याही पद्धतीचा विलंब न लावता हा कार्यक्रम सुरुवात केला, म्हणून मी भाव स्वीकारण्यापूर्वी त्यांचं मी अभिनंदन करतो. तसेच आम्ही आमच्या अक्षयसाठी स्वप्नाली हिचं नाव दिलेलं आहे. ते मी आमच्या सर्व संघटनेच्या मार्फत, सर्व नात्यागोत्यांच्या मार्फत, मी सर्वांच्या मार्फत या स्वप्नालीचं नाव स्वीकारतो. आपण सर्व आणि नाव स्वीकारल्याने जाहीर करतो. धन्यवाद. Thank you.
आणि ठासणीचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडलेला आहे. प्रणित दादा पण होता, मी पण होतो आणि माझ्या मागे विवेक शिंदे ब्लॉग आहे. आणि बऱ्यापैकी खूप सारे असे पब्लिक इकडे जमलेले आहेत. कमीत कमी 300-350 लोक इकडे जमलेले आहेत, गाववाले आहेत, मित्रमंडळी, आप्तेष्ट आणि सगळे फॅमिली आहेत तिकडे.
आज दिनांक 26 मे रोजी, 26 मे 2024 रोजी अक्षय भरत मोरे व स्वप्नाली कृष्णा जाधव या दोन मुलामुलींचा नाव ठासणीचा कार्यक्रम गाव शेलटोलीस येथे सर्वांच्या साक्षीने, सर्वांच्या समवेत दोन्ही शाखा, दोन्ही भावकी, या सिद्धार्थनगर सेवा संघ कापडे भावकी, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभा सिद्धार्थनगर ग्रामीण शाखा, त्याचप्रमाणे महिला मंडळ, आदर्श मित्र महिला मंडळ, नवतरुण मित्र मंडळ या सर्वांच्या वतीनं आणि नातेवाईक, या नातेवाईकांच्या वतीनं अक्षय भरत मोरे ह्या पुतण्याचा आज नावनिश्चिती व नाव ठासणे हा कार्यक्रम गाव शेलटोली येथे सर्वांच्या साक्षीनं अगदी आनंदात थाटामाटात हा सोहळा पार पाडण्यात आला.
धन्यवाद.
धन्यवाद.
हॅलो, हॅलो. हे पहा, शेवटची पंगत आहे. कोण जेवायचं असेल त्याने जेवायला बसा.
तर व्हिडिओला आपण इथेच एंड करणार आहोत. जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, कमेंट करायला विसरू नका. Thank you.